अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad news.
Yashwant हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव. सज्जन हो, आज दिनांक 30 जानेवारी. आजच्या तारखेसाठीचे महाराजांचे सुवचन म्हणजे सद्विचार हाच परमेश्वर. आसेतू हिमाचल पासून नेपाळ, अफगाणिस्तान, पाकिस्तान, भूतान, श्रीलंका आदी देश अलीकडे निर्माण झालेले आहेत. तिथेपर्यंत सिंधू संस्कृती होती, अर्थात हिंदू संस्कृती होती. मी हिंदू धर्माच्या बाबतीत बोलत नाही. हिंदू संस्कृतीने व्याप्त असणारा हा एवढा मोठा देश हिंदुस्थान, याच्यावरती आता मुस्लिम ख्रिश्चन संस्कृती आक्रमण करत आहे. याचे नक्की कारण काय, हाच प्रश्न स्वामी विवेकानंद, स्वातंत्र्यवीर सावरकर यांना विचारण्यात आला होता. सर्वसाधारणपणे दोघांचे उत्तर एकच आले. त्यांचे उत्तर असे होते, मुस्लिम संस्कृती अथवा ख्रिश्चन संस्कृती आपल्या धर्माबाबत जागरूक राहून जे काही त्यांच्या हातून नित्यनियम घडत आहेत व एकरूपता दिसते आहे, तसा नित्यनियम व एकरूपता आपल्या हिंदू धर्मामध्ये आढळत नाही. संस्कृतीचे पालन न झाल्या कारणाने हिंदू धर्म अधोगतीला निघालेला आहे. म्हणजे नक्की काय होते पहा, मुस्लिम धर्मामध्ये अथवा ख्रिश्चन धर्मामध्ये त्यांच्या नमाज व प्रार्थनेच्या वेळेला सारा समाज एकवटलेला असतो. त्यावेळी कोणीही विचार करणार नाही, आता पाहुणे आलेत काय करावे, किंवा मी उच्च शिक्षित आहे मी कशाला जाऊ, अशा गोष्टींना त्यांच्या ठिकाणी थारा नसतो.
7च्या नमाजाला ते 6:45ला हजर असतात. दुसरी गोष्ट अशी की त्यांची नमाजाची पद्धत सर्वत्र सारखीच आहे. त्यांचे रसूल एकच आहेत. आपल्यात मात्र हे चित्र दिसत नाही. जितके पंथ तितक्या प्रार्थना असल्या तरी हिंदू संस्कृतीची एक वेगळी प्रार्थना असावी. ती सर्व पंथांच्या प्रार्थनेच्या शेवटी म्हणावी असा विचार दुर्दैवाने झालेला नाही. दुर्दैवाने याचे नियोजन झाले नाही. पूर्वीच्या काळी संत मंडळींच्या आचरणातून आणि कृतीतून नित्यनियम घडत होता. संत मंडळी त्या त्या परिसरामध्ये धर्माच्या कार्यार्थ सामान्य जनांना एकत्र करत होते. घरोघरी हरिपाठ चालू आहे का याचा विचार व्हायचा. नसेल तर अडचणी विचारल्या जायच्या, त्यावर मार्ग काढले जायचे. दुर्दैवाने अशा गोष्टीसाठी आता कोणालाच वेळ नाही. जो तो दूरदर्शनच्या त्या वेड्या पडद्यासमोर बसून आपला वेळ नाहक खर्ची करत आहे. तुम्ही एकत्र येऊन तुमची ताकद जोपर्यंत दाखवत नाही तोपर्यंत विविध संस्कृतीचे तुमच्यावरती आक्रमण होणारच आहे. आपली विश्वात्मक प्रार्थना म्हणजे मंत्रपुष्पांजली, ओम यज्ञेन यज्ञमजयंत. या प्रार्थनेचा मुख्य गाभा हाच आहे. माझ्या जीवा जीव असेपर्यंत मी कायम हिंदू संस्कृतीचे रक्षण करण्यासाठी सभासद असेन. कंसात सभासद इति ही प्रार्थना सर्वांना यायला हवी, ती सर्वांनी म्हटली जावी. मात्र जे पूजा अर्चा करणारे आहेत त्यांचेच विराम, त्याबद्दल एकवाक्यता नाही. प्रत्येकाची म्हणण्याची तऱ्हा वेगळी होते. आरती सुद्धा काही जण शुद्ध म्हणत नाहीत. यासारखे दुर्दैव कोणते? याबद्दल एक वाक्यता केली पाहिजे. गोरा कुंभार, तुम्ही तेरढोकीचे ना? तिथली लोकसंख्या किती? समजा 10,000. तर त्यांचे नियोजन लावणे, त्यांना एकत्र करणे, प्रार्थना म्हणून घेणे हे कार्य गोरोबा काकांचे आहे. आज कोणी गोरोबा होत नाही, सावतामाळी होत नाही, संत ज्ञानेश्वर होत नाही. समाजासाठी वेळ द्यायला कोणालाच वेळ नाही. मग कोणी कोणाला एकत्र आणायचे हा प्रश्न राहतो. आपण आपल्या धर्मावर पूर्ण प्रेम केल्याशिवाय इतर धर्मांना त्यांच्या जाणीवा होणार नाहीत. त्यामुळे हिंदू धर्मावर आक्रमण होणार. म्हणून महाराज म्हणतात, नियम, निसर्ग आणि संस्कृतीचे पालन म्हणजे धर्माचे पालन होय. समाजासाठी वेळ देणे, समाज सुसंस्कृत करणे, त्यांना प्रार्थनेचे वेड लावणे, धर्मावर प्रेम करावयास शिकविणे, आपल्या धर्मावर प्रेम करावयाचेच, मात्र इतर धर्माचा अनादर करायचा नाही, या गोष्टी आपण शिकल्या पाहिजेत. हेच महाराजांचे म्हणणे आहे. या कार्याची अपेक्षा श्री महाराजांना सुद्धा आहे. असे कार्य जो करतो तो महाराजांना आवडतो. ही त्यांचीच सेवा आहे. अरे, हा माझेच कार्य करीत आहे, त्याला मला आशीर्वाद दिलेच पाहिजे.
असे महाराजांना वाटावे, असे आपले कार्य असावे. हिंदू स्वतःची संस्कृती का नष्ट करत आहे? हिंदू कसाच जागृत होत नाही. म्हणून संतांनी मानवाच्या कल्याणार्थ सर्वात सोपा नाममार्ग काढला. मात्र सद्गुरू यशवंत बाबा महाराज म्हणायचे, नाम आणि काम अर्थात कार्य हातात हात घालून सांगड बांधेल तेव्हा खऱ्या अर्थाने हित साधणार आहे. मात्र हिंदूंच्याकडून ना नाम होत ना काम होत. वास्तविक पाहता नाम हा एवढा सोपा उपचार तो सुद्धा आपल्याकडून होत नसेल, आपण माणूस म्हणून घ्यायला लायक नाही. पुढचे कार्य तुमच्याकडून होणार कसे? एका मुस्लिम लेखकाने याद्वारे हिंदू समाजाला चपराक मारली आहे. तुमच्या विवाहित अविवाहित युवतींनी साडे नेसणे बंद केले, त्यांना कोणी रोखले आहे का? आम्ही नाही. याला मुस्लिम जबाबदार नाही. खरं आहे की नाही? कपाळावरचे कुंकू ही एकेकाळी तुमची ओळख होते. तुम्ही लोक रिकाम्या कपाळाला पूर्वी अशुभ मानत होता. घरातून बाहेर पडण्याआधी तुम्हीच पुरुषांनी कपाळावर गंध लावणे सोडले आहे. तुमच्या स्त्रियांनीही फॅशन आणि आधुनिकतेच्या नावाखाली कपाळावर गंध तिलक लावण्याची प्रथा बंद केली आहे. याला मुस्लिम कसे जबाबदार? तुम्ही लोकांनी तुमच्या पारंपरिक सणाऐवजी वाढदिवस, डेज साजरे करायला सुरुवात केली आहे. यात मुस्लिमांची चूक कुठे आहे? आमच्या समाजात लहान मूल ज्या वेळेला चालाय शिकते तेव्हा ते आपल्या वडिलांची बोटे धरून मस्जिदमध्ये इबादत व नमाजासाठी जाते आणि इबादत नमाज हे आपल्या आयुष्यभराचे कर्तव्य मानते. तुम्ही लोकांनी मंदिरे पाहणेही सोडून दिले आहे. काही जण फक्त 5-10 मिनिटासाठी जेव्हा स्वतःला देवाकडून काही हवे असते तेव्हा किंवा दुःखात असतील तेव्हाच देव आठवतो आणि देवळात जातात. आता जर तुमच्या मुलांना मंदिरात जाण्याचे कारण माहीत नसेल, मंदिरात काय करावे माहीत नसेल, पूजा हे कर्तव्य आहे हेही माहीत नसेल, तर ह्यात मुस्लिमांचा दोष आहे का? तुमची मुले कॉन्व्हेंट शाळेत जाऊन कविता करतात, याचा तुम्हाला अभिमान वाटतो, पण तुमच्या मुलांनी गीता श्लोकाचे पठण केल्याने तुम्हाला अभिमान वाटायला हवा. त्याने शुभम करोति कल्याणम अथवा गीतेचे श्लोक म्हटले नाहीत तर तुम्हाला अपराधी वाटत नाही आणि दुःखही वाटत नाही. घरातील लहान मूल बोलायला लागल्यावर आम्ही त्यांना मोठ्यांना सलाम म्हणायला शिकवतो, पण तुमची रामराम, नमस्कार, प्रणाम करण्याची जागा हॅलो हायने घेतलेली आहे. याला जबाबदार कोण? कॉन्व्हेंटमधून परतल्यावर आमची मुलं उर्दू, अरबी सुद्धा शिकतात आणि आमची धार्मिक पुस्तके वाचायला लागतात. तुमची मुले रामायण किंवा भगवद्गीता वाचत नाही, त्याला संस्कृत येत नाही आणि बऱ्याचदा मातृभाषाही येत नाही. हा आमचा दोष आहे का? तुमच्याकडे आध्यात्मिक संस्कृती, सभ्यता, इतिहास, परंपरा इत्यादी सर्व काही आहे, पण तुम्ही आधुनिकतेच्या नावाखाली आंधळेपणाने त्या सर्वांचा त्याग केला आहे. मात्र आम्ही त्यांना विसरलो नाही. आपल्यात हाच फरक आहे. तुम्ही तुमच्या परंपरेशी असलेले नाते तोडता आहात, पण आम्ही आमची मुळं आजही सोडली नाहीत आणि कधीच सोडणार नाही. तुम्ही स्वतः तिलक, भस्म, यज्ञोपवीत घालणे टाळता, शिखा ठेवणे टाळता. तुमच्या स्त्रियांनी कुंकू, बांगड्या, मंगळसूत्र घालायला लाज वाटते. तुम्ही लोक याला अनावश्यक समजता. या पद्धतीची ओळख दाखवायलाही तुम्हाला लाज वाटते. आधुनिकतेच्या नावाखाली तुम्ही लोकांनी पहाटे 4-5 वाजता लवकर उठण्याची प्रथा सोडलेली आहे आणि तुमचे संस्कार, चालीरीती, परंपरा, भाषा, तुमचा पेहराव याला मागासलेपणा समजत आहात. याला मुस्लिम कसे जबाबदार? तुमच्या समाजाने स्वतःची ओळख जपण्यासाठी सजग असायला हवे, पण दुर्दैवाने हे तुम्ही तुमच्या समाजाला पटवून देण्यात असमर्थ ठरला आहात. तुमची सभ्यता व संस्कृती नष्ट होण्यामागची खरी कारणे काय आहेत याचा विचार करा. आम्ही कारणीभूत आहोत का? खरी अडचण ही आहे की तुमचा समाज जागृत व्हावा अशी तुमची पण इच्छा आहे, पण तुम्ही स्वतः त्यासाठी पुढाकार घेत नाही. इतर लोक तुमच्या गौरवशाली परंपरेचा अभिमान बाळगताना दिसत नाहीत. त्यामुळे केवळ समाजच नव्हे तर तुमच्या कुटुंबातील सदस्यही तुमचे धार्मिक भाषण ऐकायला तयार नसतात. त्यामुळे तुमच्या समाजात कोणीही कोणाचे ऐकत नाहीत. या दोष कोणाचा आहे का? आम्ही योगासनाबाबत दिवसातून 5 वेळा नमाज पडतो. अनेक दशकापासून तुमचीच हिंदू अस्मिता नष्ट करण्याची स्पर्धा सुरू आहे. आजही तुम्ही तेच करत आहात, पण जाळीदार टोपी व पेहरावाची आमची ओळख आम्ही आजही कायम ठेवली आहे. जर तुम्ही तुमच्या परंपरा टिकवण्यामध्ये अपयशी ठरत असाल तर मग तुमच्या अपयशाचा आणि निष्काळजीपणाचा ठपका इतरावर का ठेवता? याऐवजी परंपरेचे संरक्षण कसे करावे हे तुम्ही शिकणे आवश्यक आहे. आपल्या सभ्यतेचा अभिमान बाळगण्यासाठी प्रथम समाजामध्ये आपली संस्कृती रुजवा. माऊली नेहमी सांगत असतात, आपण ते फक्त स्वतःपुरते मर्यादित ठेवतो. आपण आपल्या मुलांना, वृद्ध आई वडिलांना, इष्टमित्र व आपल्या हिंदू धर्मांना याबद्दल कधीही सांगत नाही. तरी आपण हा मेसेज जास्तीत जास्त हिंदूपर्यंत पोहोचवला पाहिजे व हिंदू संस्कृती जपली पाहिजे. आम्ही फक्त दुसऱ्याचा धर्म आणि संस्कृती कशी वाईट आहे हे मोठ्या फुशारकीने सांगतो, पण स्वतःच्या धर्माचे व संस्कृतीचे आत्मपरीक्षण करीत नाही. ही शोकांतिका आहे. यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो.